नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. परतु नि ये भाग एक. आपण सर्वांच्या आयुष्यात एक स्वप्न उराशी बाळगून नव्या पहाटेची सुरुवात होते आणि रात्र संपता संपता तर त्याच स्वप्नांची पूर्तता किंवा त्या दिशेने वाटचाल तरी होते आणि पुन्हा नव्याने मन हलके करून त्यात नवीन शब स्वप्न बघण्याची उमेद निर्माण होते. अपेक्षा जगण्याची आस, उद्याची श्वासात उमेदाने जगण्याची नीत मितालीच्या जीवनात ही रोजच अशी पहाट होत होती, अशीच रात्रही होत होती. तशीही ती नवी उमेद कशी मिळवते कोण जाणे. सहा वर्षाची मुलगी, नखशिखांत दारूत बुडालेल्या व चांगल्या बापदाद्याच्या सावकारी व पैशाचा दारू पैसा दारू जुगारात बर्बाद केलेला व्यसनाधीन नवरा अजित, त्याचे पालनपोषण तिच्याच भरोश्यावर होते. मिताली स्वभावाने खूप शांत आणि सोशिक स्त्री होती. उलटून बोलणे किंवा प्रतिकार करणे हे जणू तिला ठाऊकच नव्हते. ती स्मिताताईंकडे स्वयंपाक आणि त्यांच्या दीड वर्षाच्या मुलीला सांभाळण्याचे काम करायचे. स्मिताताई कॉलेजला प्राध्यापिका होत्या. मिताली सकाळी दहा वाजता यायची आणि दुपारी स्मिताताई घरी आल्या की मग घरी जायची. एक दिवस घाबरी घुबरी मिताली कडक उन्हात अनवाणी स्मिताताईंकडे आली. तिच्या नवऱ्याला अजितला म्हणे रक्ताची उलटी झाली होती, तब्येत जास्त खराब आहे, डॉक्टरकडे न्यायचे आहे म्हणून काही पैसे मागायला आली होती. स्मिताताईने तिला दोन हजार रुपये दिले. ती ताबडतोब नवऱ्याला घेऊन हॉस्पिटलला गेली. डॉक्टरने त्यांना ॲडमिट व्हायला सांगितले. मितालीने त्याला दोन हजार रुपये देत म्हटले की तुम्ही काळजी करू नका, मी मी लागले तर ताईंकडून घेऊन येईल, तुम्ही बरे व्हा आधी. डॉक्टर म्हणतायत ते ऐका जरा. ते पैसे बघून दारुड्या अजितची नियत फिरली. तिच्या हातातून ते पैसे हिसकावून घेतो म्हणाला, मी ठीक आहे, मला काहीही झालेलं नाही, डॉक्टर उगाच काहीतरी बोलत असतात, तू घरी जा. असे म्हणत तिच्या हाताला धरून ओढत बाहेर आणले आणि धक्का देऊन म्हणाला, तू चुपचाप घरी जा, मी येतो नंतर, मला काही काम आहे. असे म्हणत तो भराभरा निघून गेला. तिला माहीत होते आता तो पुन्हा पैसे घेऊन दारू पिण्याकरिताच गेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती स्मिताताईंकडे कामाला गेली तर तिला बघून त्यांचाच जीव गळाशी आला. तिला धरून त्याने सोफ्यावर बसवले. काय ग हे, किती लागले आहे तुला? कोठे ऍक्सिडेंट वगैरे झाला का तुझा? काय झाले बोल ना. मिताली एकदम रडायला लागली आणि कालचा प्रसंग सांगितला. रात्री घरी येऊन अजितने खूप मारले होते तिला. स्मिताताई म्हणाल्या, सोड ना त्याला एकदाची, किती सहन करशील, किती मार खाशील आणखी त्याचा? दोन शब्द कधी तो तुझ्या बरोबर प्रेमाने बोलला नाही, का राहतेस तू त्याच्याबरोबर? नवरा म्हणून काही आधार आहे का तुला त्याचा? दे ना सोडून त्याला. स्मिताताई खूप चिडल्या होत्या. ताई तुमचे बरोबर आहे, पण पोर आहे पदरात, बाहेर माहेरचा खूप भक्कम असा आधार नाही आणि एकदम असे सोडवत नाही. घरचा लांडगा बाहेरच्या कुत्र्यांपासून वाचवतो कमीत कमी. थोडी पोर मोठी झाली की नक्कीच होईल मोकळी या जाचातून. पण नियतीला काही औरच. काही दिवसात मितालीचा नवरा दारूच्या अतिसेवनाने मरण पावला. पंधरा दिवसांनी नीता पूर्ववत कामाला आली. तिने स्वतःला लवकर सावरले व तिचा एकमेव आधार म्हणजे तिच्या आईला तिने भावाकडून बोलावून घेतले. काही दिवसांनी स्मिताताईकडे त्यांच्या मिस्टरांचे वकील मित्र जेवायला येणार होते. मितालीच्या मदतीने स्मिताताईंनी दुपारी जेवणाची सर्व तयारी करून घेतली. ताई, मी येते घरून, सर्व झालेच आहे, तेव्हा तुमचे जेवण होईपर्यंत मी येईनच, असे म्हणून ती निघाली आणि तेवढ्या दारावरची बेल वाजली. तिने दार उघडले. समोर पांढरा शर्ट आणि काळा वकील कोट, फ्रेंच कट दाढी असलेला पस्तीशीतला तरुण उभा होता. ताई, येते मी, असे म्हणून ती त्या तरुणाजवळून जात भराभर निघून गेली. तो मात्र तिथेच उभा राहून तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिला. स्मिताने पुढे होऊन विचारले, काय झाले भाऊजी? तेव्हा त्याने अळखळत विचारले, वहिनी, ही आता गेलेली मिताली आहे ना? मिताली चौधरी? हो, मितालीच तर आहे. हो हो मिताली वहिनी, तिला तिला आवाज द्या ना, ती परत हरवून जाईल वहिनी. स्मिताताई म्हणाल्या, अहो हो हो थांबा जरा, ती मितालीच आहे, पण तुमची मिताली कशी ती? तुम्ही आधी आत तर या, येईल मिताली परत इथे. सोफ्यावर बसत सागरने सांगितले. वहिनी, या या मितालीला मी कुठे या या मितालीला मी कुठे कुठे नाही शोधले आणि आजपर्यंत शोधतच होतो. गेली सात आठ वर्ष झाली नुसता भटकतो आहे मी मितालीच्या शोधात. मला केवळ एकदा कुणी सांगावे की मिताली ठीक आहे, सुखी आहे, दुःखाने पाठ सोडली आहे आता तिची, ती आनंदात आहे, तर मीही तिचा विचार करणे बंद थांबवले असते, तिला शोधणे थांबवले असते, पण तिचा काही पत्ताच लागत नव्हता. आणि बघा ना, आज तुमच्याकडे येऊन माझी शोध मोहीम संपली, माझी मिताली मला दिसली. स्मिताने मध्येच टोकत म्हटले, पण तिच्या दुःखाने तिची पाठ सोडलीच नाही भाऊजी अजून. त्याने आश्चर्याने स्मिताकडे बघत विचारले, म्हणजे म्हणजे काय वहिनी, काय झाले? सागरच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. तो व्याकुळ झाला होता. मितालीच्या आयुष्यात असे काय झाले ज्याने ती आजही दुःखी आहे? सांगा वहिनी, काय झाले? स्मिताने त्यांना पाणी दिलं. भाऊजी, आधी तुम्ही सांगा, तुम्ही मितालीला कुठे भेटलात, कसे ओळखता तिला? सागरने सांगण्यास सुरुवात केली. खरंच ही सागरची मिताली असेल का? हेच पाहण्यासाठी आपण पुढचा भाग नक्कीच पाहूया.